की आपल्या पक्षामध्ये जी काही इच्छुक आहेत यापैकी कुणालाही आपण या ठिकाणी संधी द्यावं आणि सगळे कार्यकर्ते व आपण सगळी मिळून पक्षाचा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उमेदवार इथं निवडून येईल अशी परिस्थिती निश्चित होती व आहे, म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांच्या ह्याच्यानुसार. आणि त्यानुसार या ठिकाणी मागणी केल्यानंतर आदरणीय साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आपण सर्वे करून या ठिकाणी निर्णय घेऊ आणि सगळी कार्यकर्ते समबरोबर एकदम थोडीशी होती आणि आपल्यालाही माहिती आहे दीड दोन महिन्यापासून कशा पद्धतीने इंदापूरमध्ये वातावरण या ठिकाणी सुरू होतं. आणि याच्या त्याच्यानंतर आज परिस्थिती तुम्हाला माहीत झाली. आज मला वाटतं इंदापूरमध्ये या ठिकाणी प्रवेश देखील झाला आणि बऱ्यापैकी त्या प्रवेशामधून असं निदर्शनास आलं की त्यांची उमेदवारीपर्यंतची सगळं क्लेरिफिकेशन या ठिकाणी सगळ्यांना मिळालं. आणि मिळाल्यानंतर मग सगळी कार्यकर्ते आदरणीय आप्पासाहेबांना, भरत शेठला, आम्हाला की एक फोन करायला लागले की बाबा आपण काहीतरी या ठिकाणी निर्णय घ्यावा, आपण काहीतरी या ठिकाणी सगळ्यांचा ही आहे, सगळ्यांचं म्हणणं असं आहे की काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. कारण की सर्वसामान्य जनता, सगळ्या सर्वसामान्य गोरगरीब सहकारी यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की इंदापूर तालुक्यामध्ये एक सक्षम या ठिकाणी आघाडी करून एक चांगलं नेतृत्व या ठिकाणी पुढं आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा असं कार्यकर्त्याचा आग्रह आहे. बरोबर ना मी म्हणतोय ते? हात वर करून सांगा. बघा, सगळे कार्यकर्ते सगळ्यांचा आग्रह आहे की काही झालं तरी इंदापूरमध्ये इथं तिसरा पर्याय झाला पाहिजे. आप्पासाहेबांचं देखील, भरत शेटची देखील काय म्हणणं आहे की लोकांना जर आपण पर्याय दिला नाही तर आपल्याला कळणार कसं? कोण म्हणतं कोणाकडे एक लाख पाच हजारच माझं बांधील मतदान आहे, कोण म्हणतं माझ्याकडे नव्वद आणि एक लाखच मतदान आहे. पण दोनच उमेदवार असल्यावर, तिसरा उमेदवारच नसल्यावर कळणार काय कुणाचं काय? आणि शेवटी कुणाचं मतदान हे हक्काचं नसतं, जनता जनार्दनाच्या हक्क त्यांच्या हक्काचं आहे की कुणाला कुठल्या या ठिकाणी पदावर बसवायचं हा सर्वस्वी अधिकार हा जनता जनार्दनाचा आहे. म्हणून आता हा जो चेंडू आहे हा चेंडू आम्ही आदरणीय आप्पासाहेब, आदरणीय भरत शेठ यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हा चेंडू आम्ही जनतेच्या कोर्टामध्ये टाकणार आहे. आणि हे आजमावण्यासाठी आणि हा चेंडू जनतेच्या कोर्टामध्ये टाकून ही आजमवण्यासाठी लोकांची काय भूमिका येते, नागरिकांची काय भूमिका येते ही माहिती जाणून घेण्यासाठी येणाऱ्या अकरा तारखेला, बरोबर ना आपलं? बरोबर आहे ना? अकरा तारखेला किती वाजता? दहा वाजता मार्केट कमिटी या ठिकाणी भव्य मेळावा कार्यकर्त्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांचं ऐकून घेण्यासाठी मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या मेळाव्यासाठी सर्व नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि ही कार्यक्रम
भैया साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बरं,
भरत शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
शेवटी ही सगळ्याचं अगा आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळीजण मिळून पुढाकारानं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये काम करू, बरोबर आहे? सगळ्यांनी हात वर करून बरोबर. तेव्हा काय म्हणतात ना, ते काय गाडगं दाखवून ती ताकलं पाहिजे, काय कारण नाही. आणि इथं सगळी बसलेली कार्यकर्ते आहेत, सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की सगळी आपापल्या पद्धतीने पळालेली आहेत, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. आपल्याला कुणाला वाईट म्हणायचं नाही, कुणावर आमची काही टीका करण्याचा आम्हाला अधिकार नाही. आमची एवढीच भूमिका आहे की जनतेमध्ये टाकलेला चेंडू या त्याचा काय करायचं ही जनता ठरवेल आणि ती आजमावण्यासाठी किंवा त्या जनतेचा निर्णय काय आहे ती आजमावण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. त्याच्या पलीकडे दुसरा पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काय नाही. आणि तरी देखील आणि शेवटी सगळ्यांनीच आपापल्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी काम केलं होतं. आता बरेच पत्रकार मला सुद्धा प्रश्न विचारणार आहे की तुम्ही पूर्वी आधी ह्याच्याकडं ताईंकडे होता, परत तुम्ही दादाकडे गेला. मी अगोदरच त्याचं उत्तर देतो, पण ती सुद्धा सांगतो, मारुतर बापू आहे तिथं किंवा बाकीचे इथं कार्यकर्ते सुद्धा आहेत साक्षीला आहे की सत्तर ऐंशी गावामध्ये जाऊन पहिल्यांदा प्रचार करणारा हा प्रवीण माने होता. सगळी विरोधात होती, बरोबर आहे? सगळी साक्षीला होती. ताईंचा प्रचार, गाव भेट दौरा आम्ही आपण सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी मिळून सुरू केला, बरोबर आहे का? आणि सगळीकडं हा आपण सगळ्यांनीच मिळून साहेब साहेबांनी, भरत शेटनी, सगळ्याच बाकीचे पक्ष संघटनेतली बी सगळी होती, सगळ्यांनीच मिळून काम केलेलं आहे. हे सगळ्याच आमचं काय म्हणणं नाही, पण एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं. नंतरच्या काळामध्ये काय झालं, कसं प्रेशर आलं हे जनतेलाही माहिती आहे आणि आदरणीय साहेबांनाही माहिती आहे. त्या बाबतीत मी आणखी काय बोलू शकत नाही, बरोबर का? सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि पत्रकार बांधवांना देखील माहिती आहे. म्हणजे तुम्हाला काय कोणाला प्रश्न विचार त्याचं उत्तर सुद्धा माझ्याकडे आत्ताच देतो का, जनतेलाच माहिती आहे काय झालं होतं आणि परत कशा पद्धतीने काय झालं हे जनतेला माहिती आहे, आदरणीय साहेबांना माहिती आहे, आदरणीय ताईंनाही माहिती आहे. त्याच्यामुळं हा जो चेंडू आहे तो जनतेच्या कोर्टामध्ये फेकून ती आजमवण्यासाठी येणाऱ्या अकरा तारखेला मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. आणि सभेचं स्थळ सुद्धा मार्केट कमिटीचं आहे, बरोबर ना साहेब? आणि आजची जिथे जिथं स्थळ झालं त्याच ठिकाणी सभा होईल, आणि आजच्या कार्यक्रमाला सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपला आभार व्यक्त करून माझे या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी संपवतो. यानंतर आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांनी संबोधित करावं.
नमस्कार सर्व पत्रकार मंडळी. गेल्या चार पाच दिवसापासून या इंदापूर तालुक्यामध्ये वेगळ्या वेगळ्या अफवा उठत होत्या. त्या माध्यमातून भैया असतील, मानेदादा असतील किंवा ज्यांनी ज्यांनी उमेदवारी मागितल्या अशा लोकांसहित आम्ही गोविंद बागेमध्ये त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि गोविंद बागेमध्ये गेल्यानंतर आम्ही एवढीच मागणी केली होती की आमच्या सहा जणांपैकी कोणत्याही एका उमेदवारीला उमेदवारी द्या, अशी कार्यकर्त्यांनी आम्ही स्वतः मागणी त्या ठिकाणी केली होती. परंतु दोन तीन दिवसामध्ये, त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये अचानकपणे काय झालं आणि वातावरण सगळं हे झालं. मी स्वतः सुरुवातीपासून इच्छुक होतो. तुम्हा पत्रकार मंडळीला सुद्धा माहीत असेल की सुरुवातीपासून मीच उमेदवार हे गृहीत धरून गेले दोन तीन महिने हे चाललेलं होतं. परत भैयाने सुद्धा अगोदर काही सत्तर ऐंशी गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी काम केलेलं होतं, तेही दावेदार होते. आम्ही सर्वांनी सहा जणांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले होते आणि अचानकपणे ह्या गोष्टी घडल्या. अन्याय किती असावा? दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला सुद्धा अशा प्रकारचं आश्वासन मला दिलं. त्यावेळेस बी मी पवार साहेब, सुप्रिया साहेब यांच्याकडे मी उमेदवारी मागणी केली होती. दोन हजार एकोणीस वेळा एकोणीसला सुद्धा अनेक वेळा त्या ठिकाणी जाऊन मी पक्षाकडे मागणी केली. एकोणीसला जरूर आम्ही त्या ठिकाणी निर्णय वेगळा घेतला असेल, परंतु या तालुक्याचे आज ज्यांनी प्रवेश केला यांनी मला विजयसिंह मोहिते पाटील साहेबा यांच्या शिवरत्न बंगल्यावरती बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी यावेळेस माझं काम करा, पुढच्या वेळेस मी तुमचं काम करेल अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी दिला. आता प्रश्न असा पडतोय मला की मी काय केलं पाहिजे? शेवटी याला बी मर्यादा असतात. राजकारण वेगळं आहे, माझा स्वभाव वेगळा आहे. मी प्रत्येक शब्द पाळतो. ज्यावेळेस मनाला दुःख एवढं वाटतं मला की आपण प्रत्येकाचा शब्द पाळले जातो, त्याप्रमाणे काम करतो, भावनात्मक होतो आणि आपण कामाला लागतो. आणि प्रत्येक वेळेसच भावनात्मक व्हायचं, कामाला लागायचं. जनता माझ्याकडे मतदान मागायला गेल्यानंतर नंतर हस हसते.
की तुमची तीन टर्म झालं तुम्ही असं करताय की माझंच फायनल आहे म्हणताय, आमच्या घरी येत आहे, तरी तुमचं का होत नाही, ही खंत माझ्या मनामध्ये आहे. आज ठीक आहे, परवा दादांनी आणि प्रवीण भैयांनी सुद्धा सुप्रियाताईंना सांगितलं माझं नाही झालं तरी चालेल, पण आप्पासाहेबाला तुम्ही उमेदवारी द्या असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. रात्री सुद्धा भैयांनी मला सांगितलं की आप्पासाहेब काय बी होऊ द्या, तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही उभा राहा. भैया मला उभा राहण्याचं महत्व नाही, मी त्यांना रात्री सांगितलं आणि सकाळी बी सांगितलं, आपल्या दोघांपैकी कोणी उमेदवार असू द्या, परंतु अन्याय ही तुमच्यावर बी झालाय आणि त्यापेक्षा माझ्यावर बी जास्त झालाय, तर आपल्याला ह्या गोष्टीला समोर जाणं गरजेचं आहे. आपण असं करू की आज आपण तसं पाहिलं तर आज आपण सगळ्यांची चर्चा करू, त्यानंतर पत्रकार परिषद घेऊ आणि त्यानंतर आपण कार्यकर्त्याला काही विश्वासात घेऊ. उद्या उद्या उद्याच्या ह्याच्या दिवसाभरामध्ये कार्यकर्त्याचं म्हणणं समजून घेऊ आणि आपण दहा अकरा तारखेला त्या ठिकाणी मेळावा घेऊ. त्याप्रमाणे भैयाने आता डिक्लेअर केलंय की अकरा तारखेला आपण आम्ही चेंडू का सर्व या तालुक्यातील तमाम ज्यांनी ज्यांनी आमच्याबरोबर दोन हजार एकोणीस म्हणजे दोन हजार चोवीसला लोकसभेमध्ये काम केलं त्या लोक मतदारांनी आमच्या साहेबांच्या किंवा ताईंच्या वरती विश्वास ठेवला आणि त्यानंतर आमच्यावरती सुद्धा विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र राहून या ठिकाणी काम केलं. यांच्या ह्याच्यामध्ये आम्हाला चेंडू टाकून आम्हाला अकरा तारखेला त्यांच्याकडून विचारून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागणार आहे. यापेक्षा जास्त काही बोलण्यासारखं नाही. तुम्ही सर्व पत्रकार मंडळी, हे मला कळत नाही की या इंदापूर तालुक्यामध्ये चाललंय काय. आज लोक म्हणतायत की आजी नको माजी नको, तरी पण आजी माजीलाच बोलवून घ्यायचं. ज्यांनी हाडाची काळं केली, ज्यांनी रक्ताचं पाणी केलं, पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष आम्ही सुद्धा जनतेची सेवा करतोय. तुम्हाला माहित आहे की आम्ही कुठल्याही डाग पडून अजूनपर्यंत घेतलेला नाही, कुठं भ्रष्टाचारामध्ये नाही. मदत करायची तर स्वतःच्या खिशातून करतो, कोणत्या निवडणुकीमध्ये कोणाचं पैसे नेऊन आम्ही काही कुठलं काय गोष्टी किंवा काय केलेलं नाही, कुणाकुणा काय घेतलं नाही. तरी पण हा अन्याय आमच्यासारख्या कार्यकर्त्यावरती का असावा ही खंत माझ्या मनामध्ये. राजकारणामध्ये कोण आमदार होईल कोण नाही ह्याला महत्व नाही, पण लोकांची सेवा एक निष्ठेनं एक पंचवीस वर्ष आम्ही करतोय. आज मानेदादासारखे नेतृत्व आमच्या अगोदरपासून या परिसरामध्ये लोकांची सेवा करतात. जर आमच्यासारख्या माणसाला न्याय नाही तर मग न्याय परत परत त्या त्याच माणसाला कोणत्या कारणानं देत आहे? आणि ठीक आहे, हा विषय या इंदापूर तालुक्यातल्या जनतेनं समजून घेतला पाहिजे. हा विषय भावनेचा आहे, हा विषय झालेल्या अन्यायाचा आहे. किती दिवस हा अन्याय सहन करायचा, कोण फसवायचं राहिले अशी अजून वाट पाहायची, ही मनामध्ये आमच्या खंत आहे.
पक्ष सोडणार की पक्षात राहणार?
आता पक्ष सोडायचा, पक्षाला आम्ही दहा तारखेपर्यंतचा म्हणजे असा विषय आहे की दहा तारखेपर्यंत आम्ही अकरा तारखेपर्यंत आम्ही अकरा तारखेला मेळावा घेतला.
अल्टिमेट.
शेवटी जनतेच्या कोर्टात आम्ही चेंडू टाकलेला आहे. जनता उद्या काय म्हणते, जनता जनार्दन हे हे बोलले तरच आपण पुढे जातो. जनता जनार्दन हे नसेल तर कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही. शेवटी हा निर्णय ह्याच्यावरती नाही. आणि पक्ष सोडायचा आणि ह्याचा नाही, आम्ही पक्ष सोडायसाठी हे घेतलेली नाही. शेवटी आजही विश्वास आमच्या सगळ्यांचा, आम्ही असं म्हणत नाही आम्ही दोघंही आहे, बरोबर आहे का भैया? अजूनही तुम्ही ज्यांनी चार पाच जणांनी मागितली त्यातलं दिलं तरी आप्पासाहेब जगदाळेचं काम करायची तयारी आहे. भैया आहे का नाही? नाही केलं मी शब्दाला पक्का आहे, नाही केलं तर सांगा, ठीक आहे, आम्ही मान्य नाही ना. मी म्हणजे कुणाला नसतील बाबा काय एक अडचणी असतील तर आमच्या चार पाच तेजस्वी पाटील आहेत, त्यानंतर तुमचे मला वाटतं अमोल बी शिंदे आहेत, अशोक घोगरेंनी सुद्धा तिकीट मागितलंय, त्यानंतर अजून सागर मिसाळांनी तिकीट मागितलंय. सागर मिसाळ मी मी म्हणलं स्वतः की सागर तुझा बी हक्कदार राहा, पुढे भविष्यात कुठेतरी विचार होत असतो. मी विचारा सागर मिसाळाला बोललोय का नाही? मग एवढ्या आमच्या भावना साफ आहेत, मग आमच्यावरच का अन्याय हा सुद्धा प्रश्न आहे.
पण आता उमेदवारी जाहीर झालेली आहे, स्वतः पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर केली, तरी सुद्धा तुम्ही पक्षाला अजून वेळ देता, म्हणजे अजून काय तुम्हाला किती अं, पक्षाकडून अपेक्षा आहे की अजून काही चेंजेस होऊ शकतात, काही बदल होईल याच्यामध्ये असं वाटतंय
नाही नाही, योगा योगा उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांनी सांगितलं की भविष्यात आम्ही हे करू. शेवटी कसं असतंय माहीत आहे का की हा विषय नाही, हा नाही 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 हा विषय जनतेचा आहे, हे मान्य करावं लागेल. जनता, एक मिनिट ऐका, अहो का त्यांनी उमेदवारी जाहीर केली, उमेदवारी किती कॅन्सल झालीत तुम्ही इतिहास बघा मागे जाऊन.
तुम्हाला वाटतं ही उमेदवारी कॅन्सल होईल असं?
करावीच लागेल,
पर्याय काय त्यात समोर पर्याय काय?
करावीच लागेल, नाहीतर उद्रेक होईल इंदापूर तालुक्यामध्ये. उमेदवार कोण लागणार नाही, हा उद्रेक इंदापूरमध्ये होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याचे परिणाम महाराष्ट्रात भोगावे लागतील अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि मी बोलतो म्हणजे काय हे बोलत नाही, माझा कुणावरती रोष नाही, माझ्यावर झाला अन्याय मान्य करतो. माझं मन रडतंय, मन रडतंय माझं. पंचवीस वर्ष या लोकांची सेवा प्रामाणिकपणे केली, डोळ्याला नाही पाणी येणार, पण मन माझं रडतंय. शब्दाला पक्का असलं पाहिजे.
आप्पासाहेब आप तुम आगे बढ़ो, आप्पासाहेब तुम आगे बढ़ो.
आप्पासाहेब तुम आगे बढ़ो.
आजच्या कार्यक्रमाचं तुम्हाला
आप्पासाहेब, तुम्ही एवढी शांत भूमिका घेता कशासाठी?
शांत भूमिका नाही, संयम हा असला पाहिजे.
नाही नाही, अहो संयम किती दिवस ठेवणार तुम्ही?
ज्यावेळेस हर्षवर्धन पाटलांना प्रवेश द्यायचा होता त्यावेळेस तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का? कारण सुप्रिया सुळे आजच्या भाषणात असं म्हणतात की आम्ही कुठल्याही कार्यकर्त्यांवर अन्याय होऊन देणार नाही. तुम्ही सहा जणांनी उमेदवारी मागितली होती.
नाही नाही, त्या त्या आमच्या नेते आहेत, आम्ही त्यांच्यावरती प्रेम केलंय, त्यांनी बी माझ्यावरती खूप प्रेम केलेलं आहे.
कुणालाच घेतलं नाही,
मी मला प्रश्न विचारण्यापेक्षा मी त्यांना प्रश्न तुम्ही विचारावं की बाबा तुम्ही खरोखरच विचारलंय का, तर मी त्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. त्यांनी माझ्यावरती प्रेम केलेलं होतं म्हणून बोलू शकत नाही.
तुमच्या दोन लोकांचा विरोध आहे, प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे या दोनच लोकांचा विरोध आहे. बाकी सगळ्यांची आमची आमची आम्ही समजूत काढलेली आहे. सुप्रिया सुळे म्हणतायत, तसेच आगामी काळात तुमची देखील समजूत काढू असं देखील सुप्रिया सुळे म्हणतात.
नाही, एक मिनिट आहे का, आम्ही काही मॅनेज होणार नाही. सत्ता येते जाते, स्वाभिमान घाण ठेवणार नाही, स्वाभिमान नाही घाण ठेवणार.
आजच्या कार्यक्रमाचं आमंत्रण होतं का तुम्हाला?
कुणाचं?
आजच्या सभेचं.
बरं का, आजच्या सभेचं आमंत्रण माझ्या घरी मी नसताना अंकिता पाटील आणि काय आमची नाती होते, शेवटी ते घरी आले होते आणि माझ्या परस्पर घरी येऊन ते गेलेले आहेत. मी त्यानंतर मी एक तास दीड तासानं आल्यानंतर माझ्या मिसेसनं सांगितलं की असे असे लोक येऊन गेलेले आहेत. पण मला कधी त्यांनी वैयक्तिक कधी फोन म्हणजे फोन बिन केलेला नाही किंवा काही नाही, घरी येऊन गेले. मी स्पष्ट करतो.
त्यांचं म्हणणं आहे की हा कार्यक्रम त्यांचा नव्हता, हा पक्षाचा मेळावा होता, तुम्ही पक्षाच्या मेळाव्याला हजर नव्हते असं म्हणणं आहे त्यांचं.
कुणाचं?
हर्षवर्धन पाटलांचं.
आता तुम्ही हा विचार करा की त्यांनी मला शब्द दिला होता की शिवरत्न बंगल्यावरती, मी मगाशी स्पष्ट बोललेलो होतो, त्यांनी मला शब्द दिला होता की बाबा एकोणीसला मला मदत करा, दोन हजार चोवीसला तुम्हाला मदत करतो. जर त्यांचा फोन आला असता तर आम्ही विचार केला असता. आणि शेवटी हे बी गोष्ट स्पष्ट केली पाहिजे, काय गोष्टी बोलल्या तर माझ्या ह्याच्याबद्दल बोलण्या बोलण्याचा हे नाही. पण ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला गेलो होतो त्यावेळेस भरत शेठ आम्ही सगळेजण त्या ठिकाणी होतो की जर उद्या हर्षवर्धन पाटील येणार असतील तर आमचा विचार म्हणजे बरोबर आहे का ते, हां आम्हाला आताच या ठिकाणी सा सांगा असं आम्ही काही नेते मंडळीपाशी बोललेलो होतो. त्यामुळे आता मी इतक्या ह्याच्यावरती जायचं नाही मला. तुम्ही आता बोलल्यामुळं मी कसं आहे की माझा स्वभाव सरळ आहे, मी काही गोष्ट स्पष्ट बोलल्या तर एखाद दिवस कोणाचे तर मनं दुखवली जातील. मला कोणाचा मन दुखवण्याचा काही हेतू नाही. जोपर्यंत माझ्यावरती कोण टीका करत नाही मी तोपर्यंत दुसऱ्यावरती टीका करत नाही, ही माझा स्वभाव आहे.
माझा प्रश्न सुळे भरत शेठ शहा यांच्याकडे गेल्या होत्या, त्यांची नाराजी.
करण्यासाठी त्याची नाराजी झाली का? दूर झाली का तुमची नाराजी?
माझी नाराजी म्हणून म्हणून नव्हत्या आल्या त्या, त्या मला माही त्यांच्या पक्षात असल्यामुळे त्या भेटायला आल्या होत्या. आमची कौटुंबिक भेट झालेली आहे, त्याच्यामध्ये बाकी नाराजगीचा काय विषय येत नाही.
यावर चर्चा झालीच असेल ना की तुम्ही ज्या पद्धतीने कार्यक्रमाला आला नाही तर तुमच्याशी सगळं.
नाही नाही कार्यक्रमाला येणार नाही हे आधी स्पष्ट केलेलंच होतं ना, विषय कुठे आहे तेव्हा.
परंतु शेठजी, तुम्ही एकंदरीत त्या व्हिडिओमध्ये भावनिक झालेला दिसला. एकंदरीत इंदापूर तालुक्यामध्ये पाहिलं तर तुम्ही ज्या ज्यावेळेस कारखाना अडचणीत होता त्यावेळेस तुम्ही स्वतःचे पैसे वापरून त्या कारखान्यासाठी वापरले गेले. नगरपालिका अडचणीत होते त्यावेळेस कामगारांचे पगार तुम्ही स्वतःच्या पैशाने केले. या सर्व गोष्टी करून याचा कुठेतरी डायरेक्टली आजपर्यंत फायदा हर्षवर्धन पाटलांना झालेला आहे. तरी देखील तालुक्यामध्ये तुम्हाला टार्गेट केलं जातं, यावर तुम्ही काय बोला बोला?
नाही बाबा, टार्गेट कोणी कोणाला करत नाही, प्रत्येकाचा वेगळा विषय आहे. परंतु आम्ही जे काम करतो हे समाजासाठी काम करतोय, या लोकांसाठी काम करतोय. आज या लोकांना आज या लोकांच्या भावना काय आहेत की आम्हाला हे नको आहे, आम्हाला स्वच्छ आणि चांगलं कारभार या इंदापूर तालुक्यामध्ये पाहिजे, म्हणून आम्ही वेगळा पर्याय शोधला होता. पण आज जर आमच्या पुढे तोच पर्याय उपलब्ध असेल तर आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल. आमचा नेत्यांचा आमचा कुठल्याही नेत्यांवर आक्षेप नाही, म्हणजे ताईंवर नाही, साहेबांवर नाही, त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत, भविष्यातही राहतील. परंतु जनतेच्या ज्या भावना आहेत, जे आम्ही जे जनतेबरोबर काम करतो त्या लोकांना जे अपेक्षित आहे की जे आम्हाला मिळालं पाहिजे, चांगलं शासन मिळालं पाहिजे, आज चांगलं शासन त्या लोकांना पाहिजे, म्हणून आम्ही लोकांबरोबर आहे. आम्ही काय कुठल्या पदासाठी कोणाबरोबर नाही, म्हणजे आम्ही पक्ष प्रवेश करतानाही कुठल्या अटी घातलेल्या नाहीत की आम्हाला कुठलं पद.